कळवणमध्ये महाविकास आघाडीकडून बदलापूर घटनेचा निषेध म्हणून काळ्या फिती लावून मूक आंदोलन करण्यात आलं. महाविकास आघाडीचे सर्व पक्ष व पदाधिकारी यांनी शनिवारी बदलापूर घटनेचा निषेध म्हणून कळवण येथील शिवस्मारक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर तोंडाला काळ्या फिती लावून मूक निषेध जाहीर केला. यावेळी सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, युवक युवती, कार्यकर्ते यांनी शिवस्मारक कळवण येथे उपस्थिती दर्शवली. यावेळी संतोष मुरलीधर देशमुख, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी कळवण व सर्व पदाधिकारी, केदारनाथ सोनवणे, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी पदाधिकारी, अंबादास जाधव, शिवसेना उबाठा तालुका अध्यक्ष कळवण व पदाधिकारी, निलेश शिंदे, माकप पदाधिकारी, काँग्रेस महाराष्ट्र उपाध्यक्ष बळीराम ताई, मधु अण्णा, संदीप वाघ, किरण पाटील यावेळी सर्व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी अनिल ठाकरे, कळवण.